नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 26 ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानमध्ये असून दुसरे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झाले असून दिनांक 27 ऑगस्टपर्यंत त्याचे जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता राहील. तसेच आज राज्यात वारे वाहतील, त्यापैकी काही भागात मध्यम वारे वाहतील, तर नाशिक, पुणे, सातारा, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात तसेच कोकणात वाऱ्याचा वेग जास्त राहील. तसेच आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, मुंबई उपनगरात तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग तसेच नंदुरबार जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग तसेच जालना, हिंगोली, नागपूर तसेच भंडारा जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच गडचिरोली तसेच बीड जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व व उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात तसेच धुळे, जळगाव, संभाजीनगर तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भाग तसेच अकोला, वाशिम तसेच यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच भंडारा जिल्ह्याच्या इतर भागात तसेच गोंदिया, चंद्रपूर, नांदेड तसेच परभणी जिल्ह्याचा दक्षिण भाग, लातूर जिल्ह्याचा पूर्व भाग, धाराशिव जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, सोलापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली, अहिल्यानगर, बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग, धाराशिव जिल्ह्याच्या इतर भागात, लातूर जिल्ह्याच्या इतर भागात, परभणी जिल्ह्याच्या इतर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात तसेच वर्धा, अमरावती तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील.
सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे अतिमुसळधार पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे पुढीलप्रमाणे: नांदेड, अकोला, अमरावती जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस एखादा दिवस पडण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. सदर हा अंदाज आपण सतर्क असावे म्हणून दिला आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.